गावाकडची सुंदर सकाळ ही निसर्गाच्या मनमोहक रंगांनी आणि पक्ष्यांच्या किलबिलाटाने, शांत वातावरणाने, त्याचबरोबर साध्या जीवनशैलीने नटलेली एक सुंदर अशी अनोखी अनुभूती.
शूटिंग करते.
नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सकाळची आमची सुंदर अशी सकाळ झाली. आंघोळ वगैरे झाल्यानंतर म्हणजे ऑलमोस्ट आंघोळ्या होतच आलेल्या होत्या. तर आज मला चुलीवरती भाकरी बनवायच्या होत्या, त्यासाठी सकाळी झाडून घेतलेला असताना पुन्हा मी या इथं चुलीपासला जो परिसर आहे तो छान असा स्वच्छ करून घेते. आमची स्वयंपाकाची खोली आहे ना, त्यामध्ये देखील चूल बनवलेली आहे, परंतु तिथं खूप जास्त धूर होतो. त्याच्यामुळं आज मी ठरवलं होतं की बाहेरच भाकरी बनवायच्या, कारण आज आम्हाला खायच्या होत्या चुलीवरच्या भाकरी. तर दोन तीन दिवसापासून म्हणजे कंटिन्यू पाऊस येतच होता, त्यामुळे सरपण तेवढं वाळलेलं नव्हतं आणि त्यामुळे चूल पेटायला बराच वेळ देखील गेलेला होता. परंतु असो, मनात इच्छा होती की गावी गेल्यानंतर चुलीवरती स्वयंपाक बनवायचा, त्यासाठीच इथं सर्व काही अट्टाहास चालू होता. फायनली इथलं सर्व आवरून घेतलं आणि भाकरीला सुरुवात केली, परंतु चूल व्यवस्थित पेटत नव्हती, त्याच्यामुळं भाकरी देखील म्हणजे खूपच हळूहळू चालू होत्या. आत्तापर्यंत गॅसवरती पूर्ण भाकरी बनवून झालेल्या असत्या असं अहोंचं म्हणणं होतं, परंतु असो, आता मला चुलीवरती भाकरी बनवायच्या होत्या, त्याचबरोबर शॉर्ट व्हिडिओ देखील बनवायचा होता, यासाठी या सर्व गोष्टी मी करत होते. तर आता माझ्या इथं भाकरी बनवायचं काम चालूच आहे. पिल्लू आणि गुड्डू हे देखील छान माझ्या आजूबाजूलाच फिरत होते. शंभू तिकडे लांब बसलेले होते, कारण ते थोडेसे लाजतात आम्हाला आणि मामाला देखील त्यांच्या. आणि मग इथं व्हिडिओ शूट करायचं काम पिल्लूकडं होतं, कारण आमचं ट्रायपॉड जे आहे ना ते गाडीमध्येच राहिलेलं होतं आणि त्याच्यामुळं पिल्लू किंवा अहोंनाच ही ड्युटी होती. तर इथं छान अशा चुलीवरच्या ज्वारीच्या भाकरी बनवायचं काम चालू आहे आणि भाजी मी आतमध्येच बनवणार आहे, कारण माझी हौस पूर्णपणे फिटलेली होती एवढ्या थोड्याशा भाकरी करेपर्यंत, कारण चूल व्यवस्थित पेटत नव्हती आणि भाकरी व्यवस्थित होण्यासाठी चूल छान पेटलेली पाहिजे. त्याचबरोबर चुलीमध्ये हार जर व्यवस्थित असेल तर चुलीवरच्या भाकरी खायला छान लागतात, नाहीतर वरतीच तव्यावर जर भाकरी भाजल्या तर तेवढ्या काही खास लागत नाही, जशा आपण गॅसवरती भाजल्यानंतर लागतात अगदी त्याच पद्धतीने लागतात. तर मला इथं काळ्या वाटणाची भाजी बनवायची होती, त्यासाठी मी चुलीमध्ये कांदा भाजत टाकलेला होता. तर तो कांदा भाजण्यासाठी जी तार वापरलेली होती ना ती देखील मला बऱ्यापैकी पोळली, कारण माझं म्हणजे सध्या पोळायचं जे प्रमाण आहे ते बऱ्यापैकी वाढलेलंच आहे. तर कांदा खोबरं छान मी भाजून घेतलं, पुन्हा कढईमध्ये थोडासा लसूण कोथिंबीर टाकून छान असं वाटण बनवून घेतलं आणि वाटण छान परतून घेतल्यानंतर त्यामध्ये मी डायरेक्ट मटकी टाकली, कारण तिला मोड वगैरे आलेले नव्हते, त्याच्यामुळं मग मी तिला डायरेक्ट काळ्या मसाल्यामध्येच बनवणार होती, नाहीतर मोड आलेली जर मटकी असेल तर कांदा वगैरे टाकून अगदी छान अशी लागते. स्वयंपाक चालूच होता तोपर्यंत आबा आलेले होते, कारण आम्ही काल नाशिकवरून जाताना त्यांच्याकडे गेलो होतो, तर ते घरी कोणीच नव्हते, मग त्याच्यामुळं मग ते आले. त्यां स्वयंपाक झाल्यानंतर आहोंचं, अण्णाचं आणि आबाचं जेवण झालं. त्यानंतर मग आमची देखील जेवणं झाली आणि नंतर मग आम्हाला जायचं होतं आज जामखेडला. त्यासाठीच इथं पुढची जी कामं आहेत, कपडे धुणं असेल, भांडे वगैरे हे जे आहे ते पटपट आवरायचं होतं. पिलू आणि गुड्डूचं छान असं बॅटबॉल खेळायचं चालूच होतं. पिलूच्या आजीबाईंचं काहीतरी चालू आहे आणि शंभू त्यांना पाहत बसलेले होते की कसे खेळतायत दीदी आणि दाजी, तर त्यांचं निरीक्षण करायचं चाललेलं होतं. आणि ह्यांनी दोघांनी ना म्हणजे शंभूला बऱ्यापैकी दमवलं होतं, त्याच्यामुळं ते अगदी शांत बसून घेतलं त्यांनी. तर इथं माझं कपडे वगैरे वाळत टाकून झाल्यानंतर मग आमची निघण्याची तयारी होती. तर भाभींचं म्हणणं होतं की आज भाऊबीज आहे, तर आहोंचं औक्षण करायचं, कारण त्यांच्या बहिणी आलेल्या नव्हत्या, तर भाभी करणार होत्या. त्याचबरोबर आहोंचा वाढदिवस देखील असतो तिथीप्रमाणे, तर म्हणजे तिथीप्रमाणे आहे. तर मग भाभींचं म्हणणं आहे की भाऊबीज दिवशीच त्यांचा बड्डे करायचा असं त्यांचं असतं, परंतु घरी कोणीच नव्हतं, त्याच्यामुळं मग बड्डे वगैरे काही आम्ही केला नाही, बट फक्त आम्ही औक्षण वगैरे करून घेतलेलं होतं. तर गुड्डू नंतर ओवाळणार होत्या, त्यासाठी म्हणजे सासूबाई दाखवत होत्या की गुड्डू असं असं ओवाळायचं वगैरे चालू होतं. तर इथं आता भाऊबीज देखील होणार होती आणि बड्डेसाठीचं जे औक्षण होतं ते देखील होणार होतं. तर असं काही असं चालू होतं, पटपट असं आवरायचं होतं, कारण सकाळी जर आपण जामखेडला गेलो तर मग गर्दी एवढी काही नसते, परंतु आता परंतु सणाची जामखेडला इतकी भयानक गर्दी असते. सकाळी दहाला जरी आपण गेलो तरी दुकान फुलच असतं, कारण खूप जास्त फेमस आहे एच यू गुगळे. जे कोणी जामखेडचे असतील, कर्जतचे असतील किंवा आजूबाजूच्या परिसरामधले असतील त्यांना सर्वांना माहितीच आहे. तर इथं आता भाभींचं म्हणजे सासूबाईंचं औक्षण करून झालं. त्यानंतर आता इथं गुड्डू औक्षण करत आहेत. तर सर्वांची मिळून भाऊबीज चालू होती, कारण शंभूंना देखील औक्षण करायचं होतं, त्यांना देखील भाऊबीज करून घ्यायची होती. त्याचबरोबर पिल्लूला देखील गुड्डूनी औक्षण केलं आणि त्यांची देखील छान अशी भाऊबीज झालेली होती. म्हणजे गुड्डू आत्याची मुलगी आहे, परंतु पिल्लूला औक्षण करतात, कारण पिल्लूपेक्षा त्या थोड्याशा मोठ्या आहेत, त्यामुळं मग त्यांना सांगितलेलं आहे की पिल्लूचं देखील औक्षण करायचं, पिल्लूला देखील करदुडे वगैरे द्यायचे. तर इथं सर्व काही चालू होतं, ते माझ्याकडे बघत होते, तर मी त्यांना फोटो वगैरे काढण्यासाठी सांगत होते, त्याच्यासाठी इथं चाललेलं होतं. तर आजीबाई सर्व काही सांगत आहेत आणि गुड्डू छान असं ज्या पद्धतीने सांगतायत अगदी त्याच पद्धतीने ऐकतायत, कारण गुड्डू खूप जास्त समजदार आहेत. तर मामाने इथं त्यांना ओवाळणी टाकली. त्यानंतर आम्ही जाणार होतो कपडे वगैरे घेण्यासाठी, कारण अण्णांनी पिलूला कपडे घेण्यासाठी पैसे दिले आणि गुड्डू आणि शंभूला आहो कपडे घेणार होते. त्याचबरोबर सासूबाईंना मी साडी घेऊन गेले होते जातानाच इकडनं. तर सासूबाई म्हणत होत्या कशाला साडी आणायची, कारण साड्या भरपूर आहेत. तर इथं एकच टोपी सर्वांना देत होते आणि शंभू अगदी शांत असे बसलेले होते. म्हणजे ते एवढे शांत नाहीत, परंतु आम्ही गेल्यानंतर जरा जास्त शांत होतात. उन्हाळ्यापेक्षा आता ते बऱ्यापैकी छान असं बोलतायत देखील, परंतु तेवढं जास्त बोलत नाहीत कारण ते थोडेसे लाजाळू आहेत. म्हणजे त्यांना एवढं आम्ही असल्यानंतर कम्फर्टेबल वाटत नाही, त्याच्यामुळे ते शांत शांत असतात.
आणि साखर राहिली तोंडात टाकायची, राहिली गोड.
काय खरं. आणि मग शंभून दे एखादा लाडू दे टाकून तोंडात.
गुडू इकडे बघा,
आता साखर वाटली द्यायची राहिली.
हा ते
शंभू इकडे बघा,
खारी खोबरं आहे ना, खारी खोबरं एक एक खारी टाकायची तोंडात.
हा. अरे पहिले आहेस टोपी
अरे थोड्या वेळ घालायची असते म्हणजे.
नाही मला पण मी
बर असं मागं सर ह्याने ओवाळायचं असं वर सरकी उलशी
हम्म. पुढं सरक.
तू मागून हात करून तुझा
इकडे बघा दोघं पण. छान,
हम्म, कर तुडे जाय.
दे असंच मागास मागास दे तू हातात घे, माझा एक हातात घे.
हा मग तुला. अरे दादा हात लावायचा आहे फक्त.
हा आणि दे अंग तसं.
खोबरं लाव खाली, नाही खोबरं लाव खाली.
हा हा लावलं
लावलंय ना. हा.
इकडे बघा.
बघा तिकडे.
सकाळचे जेवण वगैरे झालेत आणि आमची फॅमिली म्हणजे आम्ही गुड्डू, शंभू, भाभी म्हणजे सासूबाई, मी, पिलू आणि आहो सगळेजण चाललोय जामखेडला. अण्णा गेलेत शेतात, फक्त अण्णाच आमच्यासोबत नाही. सर्वजण चाललोय आज जामखेडला शॉपिंगला. हा मी जामखेडला जाण्याआधी म्हणजे तसं आम्हाला सकाळीच यायचं होतं मंदिरामध्ये, पण घरातली कामं वगैरे होती आणि आबा देखील आले होते. मग आम्हाला स्वयंपाक जेवण हे त्याला लेट झालं. तर आता आम्ही जामखेडला जाता जाता फाट्यावरून इकडं आलो आहे आणि मंदिरात आलो आहे दर्शन घेण्यासाठी. ऊन खूप भयानक पडलं आहे, त्याच्यामुळं मग मी स्टॉल देखील घेतला आहे. यात्रेच्या वेळेस खूप छान वाटतं, गर्दी वगैरे असते, तसं आता सध्या काही नाही.
हा बा पिलूला पिलूला लाव त्याला लाव हिला बोट.
पिलू थांब, तुला वाजवायचं असेल तर मी अर्ध
मग कुंकू पळायचं.
आई आई.
तिकडून बी अर्ध जायचं.
अर्धच आहे तिकडे.
आम्ही पोहोचलो जामखेडला. तर इथं आता कपड्यांची शॉपिंग सुरू झालेली. पिलूला अण्णांनी दिलेल्या पैशाचा घ्यायचं होतं, त्याचबरोबर आहो देखील घेणार होते, कारण दिवाळीच्या वेळेस त्याचा जो ड्रेस आहे ना तो आम्ही नाशिकला घेतलाच नाही, कारण गर्दीच्या वेळेस व्यवस्थित दाखवत नाहीत आणि मग त्यासाठी स हे बोलले की आपण जामखेडला गेल्यानंतर घेऊयात. तो ड्रेस घेतला. त्यानंतर त्याच्यासाठी नाईट ड्रेस किंवा नाईट पॅन्ट आणि टी शर्ट हे देखील घेतलं. त्यानंतर गुड्डूचे कपडे घेतले आणि शंभूचा ड्रेस घेऊन झालेला होता, तेव्हा काही मी शूट वगैरे घेतलेलंच नाही. कपडे घेऊन झाले. त्यानंतर आमची छान अशी इथं भेळ पार्टी झाली, कारण रासकर बंधूची जी भेळ आहे ना ती खरंच खूप छान आहे. तर आम्ही कधीही गेलो तरी भेळ खातोच. भेळ खाल्ली. त्यानंतर घरी वगैरे आलो, लाईट वगैरे काहीच नव्हती, जेवणं वगैरे झाली आणि इथं आहोंचं, पिलूचं आणि अण्णाचं फटाके वाजवायचं काम चालू होतं. तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तुम्ही गावाकडच्या व्हिडिओंना छान असा सपोर्ट करताय, छान असं व्ह्यूज येत आहेत, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि गुड नाईट.